नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कालपासून नवरात्र चालू झालेला आहे. काल पहिला दिवस संपलेला आहे आणि आज दुसरा दिवस चालू झाला आहे. तर आजचा कलर आहे हिरवा आणि मी हिरव्या कलरची साडी घातलेली आहे. तर ही साडी माझ्या लग्नातली आहे. लग्नाची साडी आता मला काही हा साडीचा ब्लाऊज येत नाही, त्यामुळं दुसरा ब्लाऊज घातला आहे मी. याच्यावर हा पदर आहे नाही चॉकलेटी, तशा कलरचा ब्लाऊज आहे, पण तो आता मला नाही येत, त्यामुळं मग हा हिरव्या कलरचा ब्लाऊज घातलेला आहे. आता मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझं आज सकाळचं रुटीन दाखवणार आहे. तर स्वयंपाक करायचा आहे, चहा ठेवलेला आहे आणि देवपूजा करायची आहे. म्हणजे मी इकडे घट बसवत नाही, फक्त माझी देवपूजा असते रेग्युलर, तशीच देवपूजा करणार. अखंड देवा लावलेला आहे. आता वाजले सकाळचे साडेसात आणि मी इकडे ठेवलेला आहे चहा, इकडे ठेवलेला आहे दूध तापत. तर आता चहा पिणार आणि माझ्या कामाला लागणार. गोलू पण उठलाय सकाळ सकाळ आणि काय खातोय माहिती आहे का तो? काय खातोय रे तू? थांबते नको पाणी पिऊ. तू काय खातोय सांग आधी.
केबी किलीबी किलीबी
आ काय खातोय? चिली मिली नाही खात तो, चिवडा खातोय बटाट्याचा. आणि काय नाही नाही चिवडा खातोस की, बटाट्याचा चिवडा खायला लागलाय.
ना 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 काय
आणि जरा जरा खाल्लं केलं की पाणी प्यायला लागतंय, पचणार पण नाही ते पोटात, ते नुसतं ढवळतं पोटात, है नाही? वतू नको रे, वतायचं नसतं पाणी.
शेळी शिडी शिडी काय?
काय चिली मिल खायचंय?
हा
जावा खा जावा.
का
काय तू खा, मी नाही खाणार, मी खाल्लं काल. तू काय करायला लागलायस? काय करतोय ती? बरं तुला दिवाळीत काय आणायचं? कसली कपडे आणायचे
दोन कपडे,
दिवाळीत? कसली कपडे आणायचे?
एक कपडे, हा दोन कपडे, हम्म दोन कपडे,
एक कपडे, दोन कपडे. बर ठीक ठीक आहे ठीक आहे, आणूया.
हा
बाय, जावा खा, तुमचं काम करा.
नाही नाही
का गोलू तसंच असतंय. इकडे माझा चहा उकळायला लागलेला आहे.
मला ते मला ते
म्हातारा झालाय, म्हातारा झालाय चहा प्यायला. मग कशाला पाहिजे चहा?
पहिले
दूध प्यायचं,
सदो
दूध प्यायचं, दूध दूध चहा हा द्यायचा.
नुचा हा तिसा दूध
होय
दूध
द्यायचं की. दूध उकळले, आता गॅस बंद करते दुधाचा. आणि इकडं चहा उकळतोय, तर दूध आता मी चहा टाकते. काय करते तू?
दूध
दूध थांब जरा, गरम आहे.
दूध दूध दूध
कसं आहे माहिती आहे का, जेवढं चहामध्ये गरम दूध आपण टाकत नाही तेवढा चहा आपला टेस्टी होत असतोय. कधी पण बघा, माझं खोटं वाटत असेल तर तुम्ही बघ करून बघा. अरे गोलू दमवायलाच लागलाय लई. चहा ठेवला की त्याला सुधारतच नाही अजिबात काय. तुला चहा पिलं दिसला की सुधारतं का काय?
बंद करू.
नको करू पण उकळू दे जरा. आणि सगळं ऊन यायला लागलंय, त्यामुळं काही दिसेना व्यवस्थित. चहा उकळतोय. आता या दोघांना थोडा थोडा चहा दिलेला आहे मी. आणि याच्यामध्ये आता एक नाही दूध मिक्स करायचं. फक्त चहा नाही देत मी, दूध मिक्स करून देते. म्हणजे चहाचा कलर यासाठी फक्त चहा टाकते, आता काय चहाची चव लागत नाही ह्याला, सगळं दूधच असतंय त्यात. आणि हा माझ्यासाठी घेतला. मस्तपैकी सगळ्यांना चहा तयार आहे इथं. चहा पिते, तुम्ही पण या चहा प्यायला. आज लाईट गेले तर पाणी गॅसवर तापत ठेवलेलं आहे आणि पाणी तापेपर्यंत मी इकडं मटकी निवडून घेतली. कांदा टमाटा चिरले मटकीची उसळ करायसाठी. आणि खोबरं कोथिंबीर तर बत्त्यात बारीक करायला लागणार आहे मला. या लाईटनं गोळ घातल्या, सकाळ सकाळ जाऊन बसल्या, त्यामुळे आता मला हे बारीक करायला लागणार आहे खोबरं खोबरं कोथिंबीर बत्त्यामध्येच, कारण की ताकाची कढी करायच्या ताकाची कढी करायची आणि ताकाच्या कढीला खोबरं कोथिंबीर तर लागतेच, त्यामुळे हे बारीक करायच लागणार आहे मला. माझी मटकीची उसळ तयार आहे आता. अशी मटकीची उसळ केलेली आहे कांदा टमाटर घालून. आणि कढी झालेली इकडं. तर कढी अशी का झाली मला सांगा, तुम्हाला जर माहीत असेल तर. याच्यामध्ये बेसन पीठ मी घातलेलं नाही, बेसन पीठ न घातल्यामुळे झाले काय नष्ट असं. तर इथं कणिक मळलेले, आता चपात्या करायच्या. भात पण झालेला आहे आणि दूध शिळं आहे कालचं, आजचं दूध यायचं आहे. तर आता मी चपात्या करून घेते. मटकीचा गॅस बंद करते आता. आणि ज्यावेळी मी मटकी आणि कढी केली त्यावेळी देवपूजा पण करून घेतली, वेळ होता तोपर्यंत. आणि हा माझा अखंड दिवा इथं लावलेला आहे, तुपाचा दिवा लावला आहे मी यावर्षी. दूध आलंय आणि गोलू अभिज्ञा आणते दूध. गोल्यांचा कामाचं झालंय आता लई. अभिज्ञा पण कामाचे आहे, पण कधी तरच ऐकते काम, मनात असलं तर. एक कढी हां, नाहीतर नाही करत. ते कढी उतरून खाली ठेवते, इथं जागा पण नाही. किती राडा झालाय बघा सगळा इथं.
आता आई चपाती करायला लागल्या, तेल घेतलंय तिनं.
हम्म
सगळं आवरलंय आणि सगळं भांडा पसरलाय.
आंघोळ केल्यास का तू?
आंघोळ केल्या.
गोल्यानं बघ आंघोळ करून बसलाय गोल्या.
आणि चॉकलेट खाल्लं मी, औषधाचे चॉकलेट खाल्लं.
हम्म.
आता मी चपाती लाटणार आहे.
आता वाजलेत सकाळचे साडेनऊ आणि मी स्वयंपाकाला सुरुवात केली ती साडेसात वाजता. तर माझा सगळा स्वयंपाक करून झालेला आहे आणि सगळं भाजी जी होती ते ह्या वाटीमध्ये, कढी या पातेल्यामध्ये काढलेली आहे, मटकीची भाजी या प्लेटमध्ये काढलेली आहे आणि अभिज्ञासाठी पाणी तापत ठेवलं आहे आणि किचन कट्टा पण माझा स्वच्छ केलेला आहे सगळा. साडेनऊ वाजता भांडी घासलेली आहेत आणि ही पोरं आलेत अभिज्ञाला फक्त आंघोळ घालायच्या.
मी लाडू खायला लागले. लाडू करताय.
लाडू दिलाय दोघांना खायसाठी. कसा लागतोय लाडू?
तुम्ही पण खायचंय का? खावा. मी करते, खावा.
इथे दाखवायचा, इथं इथं कॅमेराही नाही, तिथे दाखवायचा, खावा म्हणायचं असं. लांब एवढ्या जवळ नसतंय ग.
खावा.
हा, सगळ्यांनी लाडू खायला या. लाडू चांगला लागतोय ना लाडू?
आणि काय या.
हम्म, आले आले सगळे लाडू खायला तुझा.
बाय बाय.
कसा लागतोय मला सांग की लाडू कसा लागतोय?
छान छान लागते.
होय रुदा गोल्या, तू आंघोळ केली नाही, ब्रश तर केलायस का?
नाही.
कधी केलाय?
तू उठण्याच्या आधी, तू आंघोळ करायच्या आधी.
होय, बर. ब्रश करून अभिज्ञा लाडू खायला लागलेले. आणि गोलू तिकडं काय चाललंय बघा, लाडू बर लाडू सोबत खेळायचं चाललेलं आहे. काय करतंय पिल्लू तू? असं करतात का लाडू बरोबर? खायला दिलं ना तुला, तसं नाही करायचं. आगावपणा करतोय नुसता. अभिज्ञाला आंघोळ घालून झाली. आता मी जेवायला घेतलेला आहे. तर सकाळचा नाश्ता माझा असतोय चपाती भाजीचा. हा मसूर घेतलेला आहे सुक्का, तो काल सकाळी केलेला आहे, गरम करून करून मी ठेवला आहे, कारण की माझा उपवास होता काल आणि मी खाऊ शकत नव्हते, त्यामुळे आज खाणार मसूर हा. आणि मटकीची सुक्की भाजी केलेली आहे ती तुम्हाला माहितीच आहे. आणि चपाती, चपाती पण कालचीच आहे बरं का. काल जास्त चपाती झालं जरा माझ्याकडूनच, त्यामुळं मग राहिले शिल्लक तर खायची, मी काय नास करत नाही. तुम्हाला ह्या मसूरवरून कळलं असेलच की मी नास काय करत नाही ते. तर चला सगळ्यांनी या नाश्ता करायला. आता माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय अभिज्ञाला शाळेत सोडायला. अभिज्ञा आवरून बसले.
आम्ही नाही शाळेत जाणार.
का जायचं असं शाळेत?
नाही, मॅडम पावते.
नाहीत का होत मॅडम, जायचं असं शाळेत. आणि गोलमचा गेला चप्पल घालायला, त्याला फक्त म्हटलं का नाही जायचं शाळेत तर लगेच चप्पल घालायला गेलाय तो बाहेर.
मला मला आईनं डब्यात काय दिलंय सांग?
सांग की
सॉस, चपाती आणि भाजी.
काल काय दिलं सांग. तर आता गोल्या बघा इथं चप्पल घालायला लागलाय गोलू.
इथे का चप्पल घालाय इथे? आता मी अभिजान शाळेत सोडायला चाललेले आहे आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबतोय.
पाणी दे.
तर आजचा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा मला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
पाणी.